गुरुपौर्णिमानिमित्त राऊत विद्यालय मन्नाथ खेडी येथे अनुलोम संस्थाद्वारा गुरुगौरव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्री सुनीलराव धांडे, अनुलोम संस्थेचे स्वयंसेवी कार्यकर्ते, तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री धोटे सर यांनी आपल्या प्रास्ताविकात गुरुपौर्णिमेचे महत्त्व व वृक्षारोपणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. अनुलोम स्वयंसेवक सुनीलजी धांडे यांनी अनुलोम संस्थेद्वारे शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या परिसरात विविध रोपट्यांचे विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शाळेतील अव्वल आलेल्या विद्यार्थ्यांना भारत मातेचे फोटो बक्षीस म्हणून देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन श्री उईके सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री ढोकणे सर यांनी व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षकगण Dhote sir, Bhagat sir, Dhokane sir, Raut sir आदी उपस्थित होते.